उपस्थित राहिलेले माननीय भैयाजी जोशी, वास्तुविस्ताराची आवश्यकता निर्माण करणारे विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, मुख्याध्यापक, प्राचार्य, संचालक, येथील सगळे सभासद, संस्थेचे प्रत्यक्ष वास्तू निर्मिती करताना ज्यांनी हातभार लावले असे वास्तुविशारद अभियंत्यांपासून अगदी त्या बांधकामाच्या मजुरापर्यंत, वेगवेगळ्या तंत्रज्ञांना आणि आपल्या कार्यक्रमाला उपस्थित असणारे सर्व, या व्यतिरिक्त संस्थेचे हितचिंतक दाते, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सर्व पदाधिकारी, पत्रकार, हितचिंतक या सगळ्यांचे मी डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या वतीने आभार मानतो. वास्तू उभी राहिलेली आहे, आता वास्तू आदर्श म्हणून लोकांसमोर नक्की येईल असं आश्वासन आपल्या सर्वांच्या वतीने भैयाजींना देतो आणि या कार्यक्रमाला आपण सर्वजण उपस्थित राहिल्याबद्दल आपलेही ऋण व्यक्त करतो.
श्रीफळ आणि स्मृतिचिन्ह देऊन
या ठिकाणी सत्कार संपन्न होत आहे.
सन्माननीय भैयाजींच्या हस्ते आर्किटेक्ट श्री समीर गोखले यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होत आहे. संस्थेचे सर्व मान्यवर सुद्धा आहेत. Shri Pranav Kulkarni, structural designer, Shri Pranav Kulkarni. यानंतर civil contractors Shri Chetan Chavan, civil contractors Shri Chetan Chavan, Deccan infrastructure नावाची यांची कंपनी आहे. श्री स्वप्नील पाटील, श्री स्वप्नील पाटील, स्वस्तिक इंजिनियर्स. टाळ्यांचा कडकडाट होत राहायला पाहिजे. श्री सुहास पोळ आणि श्री गणेश सांगवे.
त्याचप्रमाणे आपटे सर, सचिनजी खेडकर, आपले आर्य कुलकर्णी sir, Agar Khedkar sir, Patwardhan sir, घटक संस्थांचे सगळे प्रमुख, आजी माजी शिक्षक मित्र आणि विद्यार्थी मित्र.
डेक्कन मिशन सोसायटी 1884 साली पुण्यामध्ये स्थापन झाल्यावर सांगलीमध्ये काही विस्तार करावा अशा पद्धतीनं आपण 1919 साली विलिंग्डन महाविद्यालयाची स्थापना केली. मला वाटतं 105 वर्ष झाले आता विलिंग्डन महाविद्यालयाच्या निमित्तानं आपण सांगलीमध्ये एक राष्ट्रीय शिक्षण देणारी संस्था, राष्ट्रीय विचाराचे विद्यार्थी घडावेत, संस्कारक्षम नागरिक घडावेत अशा पद्धतीनं आपल्या पूर्वजांनी जो प्रयत्न केला त्या प्रयत्नाला अजून आपण काही करू शकतो का अशा पद्धतीने इथं आपण 6 युनिट या ठिकाणी स्थापन केले. त्यामध्ये चिंतामणराव वाणिज्य महाविद्यालय असेल, CMRT college असेल, सिटकी महाविद्यालय असेल, पुरुषोत्तम कंटीलाल शाह विद्यालय असेल, अशा पद्धतीने या ठिकाणी आपण 6 युनिट इथं या ठिकाणी स्थापन केले. आणि या युनिटची प्रगती होण्याकरता जी काही आपल्याला जागेची आवश्यकता होती त्या जागेच्या आवश्यकतेप्रमाणे नवीन शैक्षणिक धोरणाप्रमाणे आपल्याला काही या ठिकाणी काही जागेची आवश्यकता होती. त्यानिमित्तानं आपण इथं संस्थेनं मागच्या 5 वर्षामध्ये नवीन इमारतीचं बांधकाम सुरू केलं आणि आज ते खऱ्या अर्थानं पूर्णत्वाला गेलं. याचं खरं श्रेय लोमटे सर म्हणतात त्या पद्धतीनं जे जुने पदाधिकारी आहेत आणि या सांगली युनिटचे जे लाईफ मेंबर असतील, काउन्सिल मेंबर असतील, यांना खऱ्या अर्थानं श्रेय जाते की त्यांनी मागे लागून संस्थेकडनं हे या ठिकाणी काम पूर्ण केलेलं आहे. एखादी संस्था चालवायची म्हटल्यावरती त्याचा थोडासा आर्थिक पण आपण थोडासा विचार करावा लागतो. खऱ्या अर्थानं आपले 6 युनिट तशा अर्थानं तोट्यामध्ये, परंतु तोट्यामध्ये सुद्धा असताना संस्थेने इथं भरीव असा निधी देऊन आपल्यामध्ये भैयाजींनी सांगितलं तशा पद्धतीने संस्कारक्षम नागरिक या ठिकाणी घडावे, विद्यार्थी घडावे, नुसतं त्यांनी शिक्षण घेऊन जाऊ नये तर स्वतःच्या पायावरती उभं राहून समाजापरी काही सेवा करता येईल का अशा पद्धतीने संस्कार देण्याचं एक केंद्र या ठिकाणी उभं राहावं अशा पद्धतीनं संस्थेने या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे असं मला वाटतंय. त्याचप्रमाणे या ठिकाणी आपण एकंदरीत संस्थेनं या ठिकाणी आता सांगितलं की सरांनी गेले 2 दिवस इथं नाट्य महोत्सव संस्थेकडनं सुरू झालेला आहे. नवीनच प्रयोग करून समाजातली जी काही लोकं आहेत त्यांना आपल्या संस्थेशी कसं जोडता येईल अशा पद्धतीने संस्थेने या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. त्याचप्रमाणे चिंतामणराव महाविद्यालयामध्ये संगीत संध्या हा कार्यक्रम आयोजित केला, खेळांच्या काही स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. म्हणजे समाजातील जे माजी विद्यार्थी असतील, चांगले घटक असतील यांना बरोबर घेऊन आपण समाजामध्ये आपल्या संस्थेची, आपल्या युनिटची, कॉलेजची, महाविद्यालयाची आपण जे चांगली प्रतिमा तयार करण्याचा प्रयत्न या ठिकाणी आमचे जे लाईफ मेंबर असतील, आमचे काउन्सिल मेंबर असतील, हे खऱ्या अर्थाने इथं चांगल्या पद्धतीने काम करत आहेत. आत्ताच यांनी सांगितलं भैयाजींनी की खऱ्या अर्थानं नुसते विद्यार्थी घडून चालणार नाही तर हिंमत धरून समाजामध्ये चांगल्या पद्धतीने काम कशा पद्धतीने करावं त्या पद्धतीनं नवीन एज्युकेशन पॉलिसीमध्ये जे काही ठरवलेलं आहे त्याप्रमाणे आपण या ठिकाणी विद्यार्थी नुसतं शिक्षण घेऊन चालणार नाही तर त्यांना शिक्षणाबरोबर काही इतर काही देता येईल का अशा पद्धतीनं संस्थेने प्रयत्न केलेला आहे.
त्याचप्रमाणे या ठिकाणी माजी विद्यार्थी असतील, काही हितचिंतक असतील, यांना बरोबर घेऊन अजून संस्थेमध्ये काही प्रगती करता येईल का अशा पद्धतीने संस्था या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. मला वाटतंय मी या ठिकाणी आपल्या सर्वांना या नवीन कार्यक्रमाच्या निमित्त शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
मध्ये अचानक भैयाजींनी घेतलेल्या अभ्यास वर्गाला उपस्थित राहण्याचा प्रसंग आला किंवा सुवर्ण संधी मिळाली आणि त्या संधीचा लाभ घेऊन आपण त्यांना त्यावेळेला विनंती केली की आम्ही सांगलीमध्ये आमच्या काही इमारतींचा विस्तार केलेला आहे, त्याच्या उद्घाटनाच्या निमित्तानं आपण आपल्या पायाची धूळ आमच्या संस्थेला लागावी. आणि त्यांनी क्षणात हो म्हटलं. तारखांचे काही मागोपुढं होतं पण त्यांनीच आम्हाला तारीख दिली. आणि खरं तर आपण काही पंचांगाप्रमाणे मुहूर्त काढून काही दिवस असे ठरवत होतो की त्या दिवशी आपण शुभ दिवस बघून उद्घाटन करावं. पण आपल्या अध्यक्ष आबा प्रमोदजी म्हणाले की साधू संत येती घरात तोची दिवाळी दसरा, भैयाजी ज्या दिवशी येत आहेत तोच आपला चांगला दिवस आहे आणि त्याच दिवशी आपण हा कार्यक्रम करूया. आणि मग 3 मार्च हा दिवस आजचा आपला निश्चित झाला. त्यामुळे आजच्या कार्यक्रमाला आपल्याला लाभलेले ऋषितुल्य व्यक्तिमत्व भैयाजींना चरण वंदन करतो मी. आपल्या सगळ्या संस्थेचे पदाधिकारी, व्यासपीठावर उपस्थित असलेले, व्यासपीठासमोर असलेले शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, तुम्हा सगळ्यांना नमस्कार. तुमच्या सगळ्यांच्या वतीनं आणि माझ्या वतीनं आपल्या सर्वांचे हृदयस्थ मा भारती आणि मा सरस्वती हिलाही आपण वंदन करूया. भैयाजींनी आता सांगितलं त्याच्याच बाबतीतलं थोडंसं मला असं सांगायचं आहे की शताब्दीच्या निमित्तानं आपल्या कॉलेजमध्ये एक MScची लॅब बांधली गेली आणि त्याच्याबरोबर आपण तिथं फिजिक्स MSc पण सुरू केलं. त्यावेळेला ताम्हणकर सर प्राचार्य होते आणि हे बऱ्याच वर्षांना सांगलीच्या प्रिमायसेसमधलं नवीन बांधकाम किंवा विस्तारित बांधकाम झालेलं होतं. आणि त्याच्यानंतर मी इथे परिषद सदस्य म्हणून लागलो किंवा मला संधी मिळाली. मग मी माझ्या आधीचे सागर फडके होते, माझ्याबरोबर पटवर्धन सर होते. आम्ही सगळ्यांनी पहिले 2-3 महिने ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास केला. आणि भैयाजी तुम्ही जरी म्हणालात असला तरी आम्ही खूपच पाठीमागं होतो DS, विशेषतः सांगली विभाग. आणि आम्ही त्याला गती घेऊन आम्ही आमच्या त्यावेळचे सगळे GBचे मेंबर्स होते त्यांच्या पाठीमागं लागलो. विशेषतः कोंटे सर आणि आठवले सर त्याच्यामध्ये त्यांनी आम्हाला सहकार्य केलं. रणपिसे सर होते आणि अशोकजी पण होते आमच्या पाठीशी उभे. या सगळ्यांनी आमच्या सांगलीचे विषय तिथे लावून धरले आणि आपल्या सांगली विभागामध्ये एवढं प्रचंड बांधकाम करायला आपल्याला परवानगी आणि त्याच्याबरोबर फंड्स हे दोन्हीही उपलब्ध झाले. त्यामुळे या सगळ्या ते आता पदावरती नाही आहेत, पण या सगळ्यांचे या ठिकाणी ऋण मानणं गरजेचं आहे असं मला वाटतं. म्हणजे जसं भैयाजींनी सांगितलं तसं आम्ही सगळे असे आहोत आपण की आपण बीज लावतो आणि फळं पुढची पिढी तसं आठवले पटवर्धन असतील, त्यांनी सगळं पण वरती आता ते आताच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचे काय आपण त्यांनी जे घाम आलेत आणि प्रयत्न केले आपल्याला घेऊन चालणार नाही. आणखीन एक मला त्यांनी अजून अजून सांगायचं आहे की डेक्कन एज्युकेशन सोसायटीची परंपरा आणि हा गाभाच आहे की आपण सुसंस्कृत विद्यार्थी नव्हे तर नागरिक घडवण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच अनुषंगानं आपण या ज्या विस्तारित इमारती बांधलेल्या आहेत, एक कविता आहे, घर असावे घरासारखे नकोत नुसत्या भिंती, त्यालाच मी थोडं पुढं नेऊन म्हणेन की आपल्या ह्या ज्या भिंती आता उभारलेल्या आहेत यामध्ये ह्या विद्यार्थ्यांचा किलबिलाट आहे, पण त्याच्याबरोबर शिक्षक आणि संचालक मंडळाचे सदस्य म्हणून आपल्या सर्वांची अशी जबाबदारी आहे की याच्यामध्ये नुसत्या भिंती न असता शिक्षणाचं मंदिर तिथं व्हायला पाहिजे आणि शिक्षणाचं उत्तम शिक्षण तर दिलंच गेलंच पाहिजे. पण भैयाजी म्हणाले तसं शिक्षणाची दिशा आणि दशा थोडीशी विचित्र झालेली आहे, ती सुधारण्याचं सुद्धा आपल्याला काम केलं पाहिजे किंवा त्याची जबाबदारी घेतली पाहिजे, त्याचा संकल्प सोडला पाहिजे. तर आपला डेक्कन एज्युकेशन सोसायटी म्हणून जो वेगळेपण आहे, वेगळा ठसा आहे, त्या अनुषंगानं आपण काम करू किंवा त्या दृढ संकल्पाच्या दृष्टीनं, पूर्तीच्या दृष्टीनं आपण त्या दिशेनं जाऊ. त्यामुळं मला वाटतंय की या पवित्र दिवशी भैयाजींच्या उपस्थितीत आपण सगळेजण असा संकल्प करूया की या इमारतींमध्ये आपण नुसते उत्तम विद्यार्थी घडवणार नाही तर सुसंस्कृत आणि सुशिक्षित आणि ज्ञानी भारताचे नागरिक घडवू की त्यांच्या डोळ्यासमोर नेहमी आपल्याला मिळालेला ज्ञानाचा उपयोग हा आपल्या भारताच्या किंवा भारतातील समाजाच्या शेवटच्या घटकाचा त्याच्यापासून कसा फायदा होईल या दृष्टिकोनातून ते प्रयत्न करतील असा आपण संकल्प करूया, असं मी इथं नमूद करतो आणि थांबतो. धन्यवाद. भारत माता की जय.
धन्यवाद.
मातरं वन्दे मातरं सुजलां सुफलां मलयज शीतलां शस्यश्यामला मातरं वन्दे मातरं वन्दे मातरं. शुभ्रं ज्योत्स्नां पुलकितयामिनी फुल्लकुसुमितद्रुमदलशोभिनी सुहासिनी सुमधुरभाषिणी सुखदा वरदा मातरं वन्दे मातरं वन्दे मातरं. कोटि कोटि कलकल निनाद कराले कोटि कोटि भुजे धृत कर करवाले अबला केन मा एक बले बहुबलधारिणी नमामि तारिणी रिपुदलवारिणी मातरं वन्दे मातरं वन्दे मातरं. तुम्ही विद्या, तुम्ही धर्म, तुम्ही हृदय, तुम्ही मर्म, त्वं हि प्राणा शरीरे. बाहुवे तुम्ही मा शक्ती, हृदये तुम्ही मा भक्ती, तो मारई प्रतिमा गणी मंदिरे मंदिरे. मातरं वन्दे मातरं वन्दे मातरं. त्वं हि दुर्गा दशप्रहरणधारिणी कमला कमलदलविहारिणी वाणी विद्यादायिनी नमामि त्वां नमामि कमला अमला अतुलां सुजलां सुफलां. मातरं वन्दे मातरं वन्दे मातरं. श्यामला सरला सुस्मिता भूषिता धरणी भरणी मातरं वन्दे मातरं वन्दे मातरं वन्दे मातरम्.
बोलो भारत माता की वंदे.
जय. मातरम.